शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मराठवाड़ा दौऱ्यावर जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आज मराठवाड़ा दौऱ्यावर आहेत. शेतकऱ्यांशी संवाद साधण्याच्या निमित्ताने ते मराठवाड्यात आले. त्यांची सुरुवात त्यांनी नांदेडपासून केली. नांदेडमध्ये आयोजित सभेत बोलताना उद्धव ठाकरे यांनी मित्र पक्षालाच टार्गेट केलं. तसेच कर्जमाफी जून दोन हजार सोळा पर्यंत लागू करण्यात आली आहे, ती मुदत दोन हजार सतरा पर्यंत लागू करावी अशी मागणी केली आहे. आपण ऐकूयात नांदेडमधील उद्धव ठाकरे यांचं अनकट भाषण.
आपल्याला सर्वांना कल्पना आहे की आपल्या आयुष्यामधला किंबहुना आपल्या आठवणीमधला महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेला कदाचित हा पहिला शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचा निर्णय असावा. आजपर्यंत अनेक जण सत्तेवरती बसले, आजही बसलेले आहेत. साधारणतः गेल्या आठ दहा वर्षांपूर्वी संपूर्ण देशामध्ये शिवसेना हा एकमेव पक्ष त्याही वेळेला होता जो या विषयावरती आवाज उठवत होता. मोठमोठे मेळावे घेतले, विदर्भ विदर्भामध्ये घेतले, मराठवाड्यामध्ये घेतले, उत्तर महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात, सगळीकडे घेतले. आणि त्याच्यानंतर साधारणतः दहा वर्षांनंतर जी आपली मागणी होती सात बारा कोरा, आम्हाला कर्जमाफी नकोय, आम्हाला कर्जमुक्ती पाहिजे, ती मागणी या सरकारला ऐकावी लागली आणि हा निर्णय जाहीर करावा लागला. अनेक जण आता श्रेय घ्यायला बघतायत, मी काय केलं, मी काय केलं, मी इथे जो तुमच्या समोर आलेलो आहे तो मी काय केलंय सांगायला आलेलो नाही, श्रेय घ्यायला आलेलो नाही. कारण काही न करता श्रेय घेणारे अनेक आहेत आणि असे श्रेय घेणारे सत्ताधाऱ्यांमधले आपण सत्ताधारी नाही आहोत. शिवसेना विरोधी पक्षात होती त्याही वेळेला आणि आज सत्तेमध्ये सरकारमध्ये आहे त्याही वेळेला खुर्चीचं स्वप्न न पाहता सर्वसामान्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी केव्हाही रस्त्यावरती होती आणि आज सुद्धा रस्त्यावरच आहे. याचं कारण असं की आमचं नातं जे आहे त्या खुर्चीशी नाहीये, आमचं नातं तुमच्या बरोबर आहे, सर्वसामान्यांशी आहे, शेतकऱ्यांशी आहे. खुर्ची येते आणि खुर्ची जाते.